shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दहा जुलैला म्हणजेच गुरुवारी आलेले आहेत गुरुपौर्णिमा. आपल्या हिंदू धर्मात गुरुपौर्णिमा या सणाला विशेष महत्त्व दिले जाते. जी पौर्णिमा आषाढ महिन्यात येते त्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असे म्हटले जाते. गुरुपौर्णिमेला गुरूंचा आशीर्वाद घेतल्याने जीवनात सुख आणि समृद्धी येते. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही सेवा आणि उपाय करायचे असतात. गुरुपौर्णिमा म्हणजेच गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. गुरुचरित्र जो ग्रंथ आहे तर त्या ग्रंथामध्ये सांगितले आहे की एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचू शकतो, परंतु गुरु कोपला तर ईश्वर हा वाचू शकत नाही. आणि त्यामुळे आपल्या गुरूंचा आशीर्वाद, त्यांचा वरदहस्त हा आपल्यावरती असणं खूप महत्त्वाचे असते आणि म्हणून या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायची असते. तर आपले गुरु कोण असतात? तर आपले गुरु हे आपले आई-वडील असतात, आपले गुरुजी शिक्षक असतात आणि ज्यांच्याकडून आपल्याला दीक्षा भेटलेली असते तर ते आपले गुरु असतात. ज्यांच्याकडून आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होते, योग्य मार्ग मिळतो तर ते आपले गुरु असतात. तर आपले सर्वांचेच गुरु आहेत ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. आणि म्हणूनच आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा करायची आहे. ज्यांनी अजून स्वामींना गुरुपद दिले नाही तर त्यांनी गुरुपद द्यायचं आहे. हे गुरुपद तुम्ही घरच्या घरी सुद्धा देऊ शकतात. फक्त एक नारळ आणि त्यावरती खडी साखर ठेवून तुम्हाला ते नारळ दोन्ही हातामध्ये घ्यायचं आहे. मनोमन तुम्हाला स्वामींना गुरु मानायचं आहे आणि ते नारळ तुम्हाला त्यांना अर्पण करायचं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही गुरुपद जे आहे तर ते घ्यायचं आहे किंवा तुम्ही सेम ही सेवा मंदिरामध्ये सुद्धा जाऊन करू शकता. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा. स्वच्छ पाण्याने, दह्याने, दुधाने किंवा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून काढायचा आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, जसे की त्यांना हिना अत्तर हे अतिशय प्रिय आहे तर हिना अत्तर लावायचं आहे. त्याचबरोबर पिवळी फुलं अर्पण करायची आहेत. यामध्ये तुम्हाला जर पिवळी चाफ्याची फुलं भेटली तर आवर्जून ती अर्पण करायची आहेत. घरामध्ये जो काही नैवेद्य तुम्ही बनवला आहे तर तो नैवेद्य अर्पण करायचा आहे. या दिवशी तुम्हाला जे काही स्वामींसाठी करता येईल तर ते तुम्हाला या गुरुपौर्णिमेला करायचे आहेत. स्वामींना सेवा ही अत्यंत प्रिय आहे, म्हणून या दिवशी तुम्ही स्वामींचा नामजप करू शकता किंवा तारक मंत्राचे पठण करू शकता. त्याचबरोबर स्वामीचरित्र सारा अमृतचं एक पारायण करू शकता किंवा गुरुचरित्रामधील चौदावा अध्याय किंवा अकरावा अध्यायाचं पठण तुम्ही करू शकता. जी काही सेवा तुम्हाला शक्य होईल ती सेवा तुम्हाला आपल्या गुरूंसाठी करायची आहेत.
गुरु जे असतात तर ते आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे नेत असतात, आपल्या जीवनातील अंधकार जो आहे तर ते दूर करत असतात आणि म्हणून या दिवशी गुरूंची सेवा ही आपल्याला करायची असते. त्याचबरोबर या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात आणि प्रत्येक आईला आपल्या मुलांची काळजी असते. माझा मुलगा किंवा माझी मुलगी जी आहे तर तिला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कामात यश मिळावं, त्यांच्यावर जी काही विघ्न आहेत, दोष आहेत, संकट आहेत किंवा अडचणी आहेत तर ते दूर व्हावेत, त्याला नोकरीमध्ये भरभरून यश मिळावं, त्याची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, मुलांना जी काही नजरबाधा झालेली आहेत, जी कुणाची वाईट नजर लागलेली आहेत तर ती निघून जावी. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल की आपली मुलं असतात, काही कालांतरापूर्वी ती अभ्यासामध्ये खूप हुशार असतात, परंतु अचानक त्यांचं मन अभ्यासामध्ये लागत नाही किंवा मुलं अभ्यास करतात परंतु त्यांच्या लक्षात राहत नाही. जेव्हा यासारख्या गोष्टी आपल्या मुलांबाबत घडत असतात तेव्हा मुलांना नजरदोष किंवा नजरबाधा जी आहे तर ती झालेली असते. तर आता नजरदोष किंवा नजरबाधा ही फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागते का, तर नाही, घरातल्या सदस्यांची नजरदोषसुद्धा मुलांना लागत असते. त्यामध्ये आई वडिलांची नजर ही आपल्या मुलांना खूप पटकन लागत असते आणि यामुळे सुद्धा मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होत असतात. आणि म्हणूनच आपल्याला या गुरुपौर्णिमेला आपल्या मुलांवरून अशा काही वस्तू आहेत तर त्या ओवाळून टाकायच्या आहेत. यामुळे मुलांचे विघ्न, दोष, अडचणी, संकट नष्ट होऊन अभ्यासात प्रगती, नोकरीत भरभरून यश मिळेल, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू मुलांवरून ओवाळून टाकायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला गुरुवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच आपल्याला ही एक वस्तू जी आहे तर ती मुलांवरून ओवाळून टाकायची आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय गुरुवारी करणार आहे तेव्हा तुम्हाला हा उपाय गुपित करायचा आहे, म्हणजेच आपल्या घरातील सदस्य सोडून बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला तुम्हाला हा उपाय मी माझ्या मुलांसाठी केला असं सांगायचं नाही. कारण आपल्या घराच्या आजूबाजूला जी लोकं राहतात ती प्रत्येक वेळी आपल्याबद्दल चांगलेच विचार करतात असं नाही, त्यांच्या मनामध्ये सुद्धा आपल्याबद्दल वाईट तर असते, ते वाईट विचार करत असतात आणि म्हणून या उपायाचं आपल्याला फळ जे आहे तर ते मिळत नाही.
म्हणून हा उपाय तुम्हाला गुप्तपणे करायचा आहे. जर तुम्हाला एखाद्याला हा उपाय सांगायचा असेल तर तुम्ही सांगू शकता की मुलांसाठी तुम्ही हा उपाय पौर्णिमेला करून पहा किंवा असे उपाय केले जातात या पद्धतीने तुम्ही सांगू शकता. परंतु माझ्या मुलासाठी किंवा माझ्या मुलीसाठी मी हा उपाय केला होता असे तुम्हाला सांगायचं नाही. हा उपाय तुम्ही मुलं आणि मुली या दोघांसाठीही करू शकतात. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते तांदूळ तुम्हाला शिजवायचे आहेत, म्हणजेच त्याचा तुम्हाला भात तयार करायचा आहे. परंतु हा भात करत असताना त्यामुळे तुम्हाला मिठाचा वापर चुकूनही करायचा नाही. अळणी भात तुम्हाला शिजवायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये दोन मुलं असेल तर तुम्हाला दोन वाट्या भात तयार होईल एवढा भात शिजवायचा आहे. जर तुमचं एकच मूल असेल तर एकच वाटीभर तुम्हाला भात घ्यायचा आहे. त्या भातावर तुम्हाला एक चमचाभर दही टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपण आपल्या देवघरामध्ये जी अगरबत्ती लावत असतो त्याची जी विभूती असते किंवा ज्याला आपण अंगारासुद्धा म्हणत असतो किंवा रक्षा, तर थोडीशी रक्षा जी आहे तर ती तुम्हाला त्या दह्यावरून टाकायची आहे त्या भातावरती. यानंतर आपल्याला त्यासोबतच एक ते दोन काळी मिरी घ्यायची आहेत. आपण काळी मिरी ही मसाल्यामध्ये वापरत असतो तर तीच तुम्हाला एक ते दोन काळी मिरी तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहेत आणि सोबतच एक लाल मिरची जी असते तर ती आपल्याला ठेवायची आहे. देठाची जी लाल मिरची असते तर ती अख्खी तुम्हाला ठेवायची आहेत. यानंतर मुलांना आपल्यासमोर बसवायचं आहे. मुलांना बसवताना मुलांचा चेहरा हा दक्षिणेकडे येणार नाही याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. दक्षिण दिशा सोडून तुम्ही कोणत्याही दिशेला मुलांना बसवू शकता. बसवताना खाली आसन द्यायचं आहे, आसनावरती बसवायचं आहे किंवा पाट दिला तरीसुद्धा चालेल. यानंतर ही भाताची वाटी जी आहे ज्यामध्ये आपण दही, त्याचबरोबर रक्षा, लाल मिरची, काळी मिरी ठेवली आहे तर ती भाताची वाटी तुमच्या दोन्ही हातामध्ये घ्यायची आहे आणि मुलांच्या डोक्यापासून त्या खाली पायापर्यंत ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला सात वेळा ओवाळून घ्यायचे आहेत. जेव्हा तुम्ही हा भाताचा उतारा करणार आहे तेव्हा तुम्हाला मनातल्या मनात म्हणायचं आहे की मुलांना येणाऱ्याची जाणाऱ्याची नजर लागलेली असेल, बाहेरच्यांची घरच्यांची ज्याची कोणाची नजर लागलेली आहे तर ती निघून जाऊ दे, मुलांची भरभरून प्रगती होऊ दे, मुलांचा हट्टीपणा कमी होऊ दे असे तुम्हाला म्हणायचे आहेत. किंवा श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. सात वेळा हा उतारा करून झाल्यानंतर एक पेपर घ्यायचा आहे आणि हा उतरवलेला भात जो आहे तर तो घेऊन तुम्हाला एखाद्या झाडाखाली जायचा आहे.
आणि त्या झाडाखाली तो पेपर टाकून त्यावरती आपल्याला हा दहीभात जो आहे तर तो टाकून द्यायचा आहे. अशा ठिकाणी टाका की तिथे सहज पक्षी किंवा कुत्रे येऊन तो भात खाऊन जातील. दोन मुलं असेल तर दोन्ही मुलांवरून सेम तुम्हाला असाच उतारा करायचा आहे. फक्त एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे, एका मुलावरून भात उतरवल्यानंतरनं तो दुसऱ्या मुलासाठी चुकूनही वापरायचा नाही. आता तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असेल, मुलांचा फोटो असेल तर त्या फोटोवरून तुम्हाला हा भात जो आहे तर तो उतरवून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितलेला हा उपाय आहे जो आपण प्रत्येक पौर्णिमेला करायला हवा, कारण मुलांना नजरदोष ही खूप पटकन होत असते आणि याचा परिणाम जो आहे तर तो मुलांच्या प्रगतीवरती होत असतो. त्यामुळे आपण गुरुपौर्णिमेलाच नाही तर महिन्यातील प्रत्येक पौर्णिमेला मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये जर सुतक असेल तर हा उपाय तुम्ही अजिबात करू नका, कारण बघा आपल्या घरामध्ये सुतक असताना आपण भात शिजवत नाही, त्याने कुठले उपायसुद्धा केले जात नाही, त्यामुळे तुम्ही हा उपाय करू नका. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनीसुद्धा हा उपाय करू नका. इतर वडिलांनी किंवा आजी आजोबांनी मुलांसाठी हा उपाय केला तरीही चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.